गुड मॉर्निंग मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या एका दुसऱ्या पार्टमध्ये. तर मित्रांनो, हे बघा, स्पेशल व्यक्ती म्हणजे माझे पप्पा मला घ्यायला आले होते आणि ही आमची गाडी आहे. आमच्या गाडीमध्ये असे बॅग ठेवलेल्या होत्या आणि नंतर मी जाऊन बसले समोर पप्पापाशी आणि आम्ही चाललो होतो आता घराकडे आमच्या. आणि मी आलेली आहे माझ्या माहेरी. मी खूप जास्त खुश आहे की मी दिवाळीला माझ्या माहेरी मम्मी पप्पाकडे आलेली आहे. आणि मी हे बघा, चोरून चोरून पप्पाचा थोडासा व्हिडिओ इथे घेतलेला आहे. आमचं बोलणं वगैरे झालं, पण मी व्हिडिओमध्ये एवढ्या सकाळी सकाळी पहाटे कशाला घ्यावं म्हटलं व्हिडिओमध्ये, म्हणून पप्पाला तेवढं घेतलं नाही, असं त्यांना समजू दिलं नाही. चोरून घेतलं. जेव्हा समोरून गाड्या येत होत्या ना, तेव्हाच पप्पाचा शूट घेतलं, त्यांच्या डोळ्यावर फ्लॅशची लाईट चमकायला नको म्हणून. आणि नंतर मी स्वतः बसलेली थोडंसं दाखवलेलं आहे. आणि हे पहा, हे मी पोहोचलेली आहे फायनली माझ्या गावी, माझ्या माहेरी. आणि हे बघा, असा आहे सकाळचा नजारा माझ्या गावचा. मी लातूर जिल्ह्यामध्ये अहमदपूर तालुक्यात एका छोट्या गावातील आहे. मी तिथे पोहोचलेली आहे. आणि हे बघा, हे आमचा रस्ता आहे. असं मी जात आहे माझ्या घराकडे. मला खूपच जास्त आनंद झाला होता की मी एक वर्षानंतर माझ्या मम्मी पप्पाकडे आलेली आहे आणि ते पण दिवाळीसाठी. दिवाळीमध्ये एवढी मज्जा करणार आहे ना, तुम्ही माझे दिवाळीचे vlog पाहत राहा, खूप मज्जा वाटेल आणि खूप एक्साइटमेंट पण आहे. आणि तुम्हाला माझं प्रॉपर गावाकडचं जीवन, गावाकडची दिवाळी, गावाकडचं खाणं पिणं, राहणीमान या सगळ्या गोष्टी तुम्हाला माझ्या इथून पुढच्या व्लॉगमध्ये पाहायला भेटतील. आपण गडचिरोलीला जाईपर्यंत, तोपर्यंत तुम्ही माझ्या गावाकडची लाईफस्टाईल पहा, इकडचं थोडंसं आमचं गावाकडचं मराठवाड्यातील कल्चर पहा. तुम्हाला पण आवडेलच ह्या सर्व गोष्टी पाहायला. आणि हे आमचा इकडचा मेन चौक आहे, आंबेडकर चौक. मग इथून आपल्याला आणखीन आमच्या घराकडे जायचं आणि ही फायनली आपली गल्ली पोचलेली आहे घरी जायची. आणि हे थोडंसं रस्ता खराब झालाय, कारण आता ते पाईपलाईनिंगची कामं चालू आहे, त्याच्यामुळे रोड फोडून पाईपलाईन वगैरे देत आहे, त्याच्यामुळे थोडासा रस्ता खराब झालेला आहे. आणि आलेलं आहे आपलं घर, हे उजव्या साईडचं हे वाला आपलं घर आहे. बरे आहेस का?
हा, बरे आहे माय, तू बरी आहेस?
हो, चांगलं.
लय लय परेशानी झाली आहे का ना माहिती. पाय धुवा. कशी आहे, बरी आहे ना?
हो.
हा, तब्येत चांगली आहे?
ठीक आहे, थोडी धुते पाय का.
पाय.
हे बघा, ही आहे माझी मम्मी आणि फायनली मी घरी पोहोचलेली आहे. खूप प्रवास झाला, भरपूर प्रवासानंतर पोहोचले.
लय परेशानी झाली.
आता भेटूया मी थोडं फ्रेश झाल्यानंतर. आता आपण मम्मी पप्पाला भेटलेला आहेत. माझा भाऊ बाहेर व्यायामला गेलेला आहे, तो येईलच आता थोड्या वेळात, मग आपण त्याला पण भेटूया.
बरं आहेस?
बरं आहे का?
हां बरं, तू कसा आहेस?
चांगला.
कुठे गेलतास व्यायामला?
व्यायाम लागत होतो, फिरून आलो.
हां बरं.
नमस्कार भाऊजी, बरं आहे का?
हो, बरोबर. तुम्ही कसं सांगा?
चांगला.
हां, दिसला नाहीस तिकडं.
नाही होतं, मी बघितलं तुम्हाला आलेलं.
हां हां
दुसऱ्या गाड्या ते चालते त्याच्यामुळं.
हां, अंधार होता ना त्याच्यामुळे ओळखू आलं नाही.
अंधारामुळं ओळखू येत नाही तुम्हाला.
बर,
मग प्रवास चांगला झाला का?
झाला बरा, तेवढा काय चांगला नाही, बरा झाला आमचा.
हां.
परेशानी होते ना.
होय.
तर मित्रांनो, मी आता नाश्ता वगैरे करून बसलेली आहे. मम्मीने मस्त पोहे बनवले होते, छान नाश्ता केला. आता बसले. माझा भाऊ मला म्हणलाय की तुझ्यासाठी काहीतरी सरप्राईज आहे, पण आता काय सरप्राईज आहे आपण पाहूया. मी तर खूप जास्त एक्साइटमेंटमध्ये आहे, तर पाहूया त्यांनी काय मला सरप्राईज देते. मी वाट बघत आहे त्या सरप्राईजची.
सरप्राईज बघायचं का?
सरप्राईज दाखव. ओ My God, अरे बापरे, हे काय?
सरप्राईज. वायफाय तुला प्रॉब्लेम होता नेटचा व्हिडिओसाठी गावाकडं, त्याच्यासाठी गिफ्ट केला.
मी याला बापरे, मला वाटलं नव्हतं रे एवढं मोठं गिफ्ट देईल म्हणून. असे भाऊ पाहिजे बघा, सपोर्ट करणारे. बहीण व्हिडिओ बनवत आहे, तिला अडचण आली नाही पाहिजे. कसं गावाकडे नेट नसते ना, त्याच्यामुळं मी त्याला म्हणले होते की मला नेट पुरी होत नाही की आपले व्हिडिओ बनवायला, अपलोड करायला. त्याने मला अख्खा हे वायफायचं गिफ्ट केलंय. मी इमॅजिनच केलं नव्हतं, शॉकमध्येच घातलं याने तर मला. <laughs> अरे वा,
गावात नेटवर्क नसते त्यामुळं वायफाय घेतला आहे. आवडलं का तुला गिफ्ट?
आवडलं का म्हणजे खूप जास्त आवडलंय. मी एक्सपेक्ट पण केलं नव्हतं की हे भेटेल म्हणून. मी टेन्शनमध्ये आता ह्याचा नेट घ्या, त्याचा नेट घ्या, म्हणजे कसा की कसा व्हिडिओ अपलोड होईल. मला वाटत होतं की व्हिडिओला जास्तच नेट लागते ना. थांबा, ते कट करा.
हे बघ, असं असतंय. हे असं सगळं कनेक्ट करून आणलेलं आहे आपण अगोदरच. हे फिक्स करायचं, हे वायर कनेक्ट करायचं, अडॅप्टर.
हां, छानच केलंय सगळं, अगोदर रेडी करून आले फक्त आता हे.
हे कुठं पण लावलं तर चालते, ह्याला काय प्रॉब्लेम येत नाही.
एअरटेलचा आहे.
एअरटेलचं,
हां, छान आहे.
एअरटेल फायबर म्हणून आहे.
हां, चांगलं आहे. याला फक्त आता आपण कनेक्ट केलं की झालं ना.
आपण कुठं खेळत पण जाऊ दे, कुठं पण चालते ते, अडचण येत नाही काय.
चांगलं आहे, छान आहे. बरं झालं, आपल्या इथं नेटवर्कचा प्रॉब्लेम राहते ना.
हां.
हे छान झालं. माझे व्हिडिओ आता म्हणजे तुमच्यापर्यंत माझे दिवाळीचे छान छान व्हिडिओ लवकर लवकर पोहोचतील. ह्याच्यासाठी हे गिफ्ट यांनी दिले, मला खूप छान वाटलं आणि खूप आवडलं. Thank you so much Ashish, thank you, धन्यवाद. <laughs> मजा आली मला हे पाहून.
छान वाटला.
तुला मोठं काय तर सरप्राईज द्यायचं होतं म्हणून घेतलंय बाहेर.
दिवाळीचं गिफ्ट आहे का अगोदरच?
हा.
हे बघा, दिवाळीचं गिफ्ट दिवाळीच्या अगोदरच घरी आल्याबरोबर भेटलेलं आहे. किती छान. तर झालेली आहे माझी आंघोळ वगैरे आणि आता मी फ्रेश झाले. मम्मीने माझ्या खूप छान असा स्वयंपाक बनवलाय. तर मी आता जेवणार आहे. चला पाहूया मम्मीने काय काय बनवलंय ते. हे बघा, इथे ज्वारीची भाकरी बनवली आहे, ही गावरान भेंडीची भाजी आणि ही फ्लावरची भाजी आणि हे वरण आणि भात. हे एवढा स्वयंपाक मम्मीने बनवलेला आहे आपल्याला दुपारच्या जेवणासाठी. खूप छान आहे. मी आता करते जेवण. तर मित्रांनो, झालेलं आहे माझं आता जेवण आणि मम्मीने खूप छान असं जेवण बनवलेलं होतं. खूप छान वाटलं एवढ्या दिवसानंतर मम्मीच्या हातचं जेवण जेवून आणि एक वर्षानंतर मी मम्मीच्या हातचं जेवण जेवलेली आहे. खूपच छान वाटलं मला. प्रवास करून मी खूप जास्त आता थकलेली आहे, त्याच्यामुळे मी आता थोडा वेळ आराम करणार आहे. हे बघा, मी आता बसले होते असंच, तर मम्मीने मला खायला काय आणले. हे माझ्या लहानपणी मला खूप आवडत होते असे रिंग रिंगवाले आणि त्याच्यामध्ये हे एक प्रकार आहे आणि हे चकली टाईप वेगळं आणि हे पापड्या शेवाचे वेडं. हे तर मला खूप जास्त आवडत होते अगोदर. हे खूप छान लागतात. आता दिवस मावळलाय, आम्ही थोडंसं वरती आमच्या टेरेसवरती येऊन बसलोय. खूप छान वाटायले सगळीकडे. हे पहा, मोकळं मोकळं झाडे झाडे, खूपच छान वाटायले. एकदम प्रसन्न वातावरण, रिलॅक्स वाटायले. आता थोडंसं झोपून उठल्यामुळे पण आता चहा पाणी वगैरे पण झालेलं आहे आमचं. बसलो निवांत, गार हवेला मस्त वाटत आहे. तर मम्मी आता जेवायला स्वयंपाक बनवत आहे. ती काय बनवत आहे चला आपण पाहूया. काय करायलीस मम्मी जेवायला?
मी चिकनची भाजी करायला लागले.
हा.
चिकनला फोडणी दिले आता आणि चिकन शिजत आहे.
हा.
मग परत मी मटनची भाजी चिकनची आणि थोडी शेपूच्या भाजीमध्ये घालून करणार आहे.
हा. हा. हा.
भाकरी भात करणार आहे आता जेवायला संध्याकाळी तुम्हाला.
हा, मस्त आहे मग रात्रीचं.
हा, मस्त आहे, मस्त आहे, एकदम छान. खा मग, टेस्टी टेस्टी.
हो.
हो.
हे बघा, माझी मम्मी भाकरी बनवत आहे इथे ज्वारीच्या. एक भाकर झालेली आहे, हे पहा, असं शेकायला टाकली आहे. हे बघा किती छान झाले ना भाकर. हे असं चांगलं पीठ मळून घ्यायचं. हे असा गोळा काढून घ्यायचा भाकरीचा आणि याला असं करायचं,
थोडस टाकायचं.
पीठ टाकायचं आणि असं हे बघा थापायची भाकरी.
नाही घेऊन जा.
बघा किती छान बनवली ना एवढं पटकन, गोल गोल.
हे बघा, एक भाकर आपली शेकून तयार आहे. किती छान शेकलाय पहा, एकदम खमंग लागते हे खायला. मस्त चिकन सोबत मज्जा येते हा खायला, एकदम भारी. हे बघा, हे आता हे असं टाकायचं हे भाकर आणि ह्याच्यावरती पाणी फिरवायचं थोडंसं, त्याच्यामुळे ते भाकरीमध्ये असं क्रॅक येत नाही. एकदम सॉफ्ट छान भाकर होते. किती पातळ मम्मीने थापल्या भाकर आहे ना. आता हे थोडंसं जास्त वेळ ठेवायचं नाही, पाणी थोडंसं काय सुकल्यासारखं झालं ना लगेच पलटायचं, हे का नाही मम्मी?
हो.
हे बघा किती छान झाले. तर मित्रांनो, आता आम्ही रात्रीचं जेवण करायला बसलेलो आहोत आणि गावाकडे आल्यामुळं गावाकडच्या सारखं स्पेशल मम्मीनं असं आम्हाला जेवायला खूप छान बनवलेलं आहे. चला मी तुम्हाला दाखवते मम्मीने काय काय बनवलंय आणि आम्ही गावाकडे कसं सर्व कुटुंब एकत्र बसून जेवण करतो ते पहा. हे बघा, हे मम्मीने बनवलेलं आहे काळ्या मसाल्यातलं सुक्कं चिकन, याला आमच्या इकडे चाकणा असं म्हणतात. आणि हे शेपूच्या भाजीमध्ये हिरव्या मिरच्याच्या ठेच्यामध्ये बनवलेलं आहे हे चिकन. भात, ज्वारीची भाकरी, कांदा, लिंबू आणि हे आहे आपली चिकनची रस्सा भाजी. एवढं सगळं मम्मीने बनवलेलं आहे आपल्यासाठी स्पेशल. हे बघा, इथं आता पप्पा जेवण करत आहेत. पप्पा, कशी झाली भाजी?
नंबर एक.
नंबर एक झालेली आहे. हे बघा, मम्मी बसल्या इकडे जेवायला. खूप छान झालेला आहे स्वयंपाक, खूप छान लागत आहेत भाज्या सर्व वेगवेगळ्या, मस्तच आहे जेवायला. गावाकडे आलं की असं सर पूर्ण family सोबत जेवण करायला खूप छान वाटतं. पूर्ण सर्व कुटुंब एकत्रित बसून जेवतो, मजा येते family सोबत टाइम स्पेंड करण्यासाठी. तर चला मित्रांनो, मी आता मस्त जेवणाचा स्वाद घेते आणि पोटभर जेवण करते मम्मीच्या हातचं. तर भेटूया आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये. aaplisangam या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि असाच सपोर्ट करा. सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.